Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
चक्क 400 रुपयांचे 2 किलो गोमांसवर कारवाई. कोतवाली पोलिसांची झेंडीगेट येथे धडाकेबाज कारवाई. गोवंश जनावरांची कत्तल करण्यास शासनाची मनाई असताना बेकायदेशीररित्या गोवंश जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री करणाऱ्या अड्ड्यावर कोतवाली पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत 400 रुपयांचे 2 किलो गोमांस जप्त केले. ही कारवाई झेंडीगेट परिसरातील कारी मस्जिदजवळ शुक्रवारी 20 डिसेंबर रोजी दुपारी 1:30च्या सुमारास करण्यात आली. कोतवाली पोलिसांना माहिती मिळाली की कारी मस्जिदजवळ एका मटण दुकानात तौसिफ कुरेशी हा गोमांस विक्री करीत आहे. ही माहिती मिळताच पोलीस त्या ठिकाणी कारवाईसाठी जात असताना एका मटण दुकानाच्या समोरून काही इसम हे दुचाकीवरून काळ्या रंगाच्या पिशवीतून मटण घेऊन जाताना दिसले. त्या दुकानात मटण विक्री सुरू असल्याचा संशय बळावल्याने पोलिसांनी अचानक छापा टाकला असता दुकानातील दोघे जण पोलिसांची चाहूल लागल्याने पळून गेले. त्यांचा पाठलाग केला, परंतु तो परिसर हा गर्दीचा व दाट लोकवस्तीचा असल्याने ते मिळून आले नाही. पोलिसांनी दुकानाच्या आजूबाजूला दुकानातून पळून गेलेल्या इसमाची नाव पत्ते विचारले असता त्याची नावे सोहेल जावेद कुरेशी, तौसिफ जावेद कुरेशी, राहणार झेंडीगेट असे असल्याचे समजले. पोलिसांनी दुकानातून 400 रुपये किमतीचे गोमांस जप्त केले. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी सोहेल कुरेशी, तौसिफ कुरेशी यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 271, महाराष्ट्र प्राणीरक्षा अधिनियम सन 1995चे सुधारित सन 2015चे कलम 5 क 9 अ प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस हवालदार संदीप पितळे, पोलीस कॉन्स्टेबल दीपक रोहकले, तानाजी पवार, सूरज कदम, सुजय हिवाळे यांनी केले.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.